सढळ हाताने मदत करण्याची भूमिका घेतली. कुठल्याही पुढाऱ्याचा वशिला न लावता, कुठल्याही पुढाऱ्याकडून न सांगता देण्याचा विचार व्यक्त केला. माझा मुख्याध्यापक त्यांना भेटला आणि त्यांनी निर्णय घेतला. मी आपल्याला पहिल्यांदा धन्यवाद देतो. माझ्या मातोश्रीच्या नावानं असलेलं हे संकुल आहे आणि या संकुलामध्ये आपण आज आलात. या संकुलाच्या वाटचालीमध्ये आपण योगदान देत आहात. तारापूर हे माझं वडिलाचं गाव आहे. माझे वडील याच गावाच्या कुशीत जन्माला आले. आई ही मोहोळची आहे. मोहोळ आणि तारापूर असं या गावाचं त्यावेळचं नातं जुळलं. गायकवाड घरातली आई मोहोळची आहे आणि अत्यंत कर्तृत्ववान वडील असल्यामुळं सपाटे सगळे कर्तृत्ववान आहेत आणि म्हणून सगळे सपाटे कर्तृत्ववान असल्यामुळं आम्हाला सोलापूरला जगाला जावं लागलं आणि म्हणून आम्ही सगळे सोलापूरला जगाला गेलो. मिलमध्ये वडील कामाला गेले. आईनं आम्हाला भाजी भाजी विकून आम्हाला लहानाचं मोठं केलं. मी हॉटेलात वेटर म्हणून, बॉय म्हणून काम करत होतो. वयाच्या 12-13 वर्षाचा असताना मला लहानपणी संघटन करण्याची सवय होती. वयाच्या 16व्या वर्षी शरद नावाचं व्यक्तिमत्व सोलापूरला पक्षाचा निरीक्षक म्हणून आला आणि सोलापूरला तिकीट देण्यासाठी म्हणून आला. आणि त्यावेळी त्या उमेदवाराच्या मुलाखती चालू झाल्या महानगरपालिकेच्या नगरसेवकांना उमेदवारी देण्याची. गल्लीतल्या पुढाऱ्यांनी बोलवून घेतलं आणि त्याने सांगितलं की अरे तू सपाटे काय करतोय, उद्या रिकामा आहे का? मी म्हणलं हॉटेलला कामाला जायचं आहे, तर उद्या एक 5-25 पोरं घेऊन येतो का माझ्याबरोबर घोषणा द्यायला, निवेदन द्यायला? मी म्हणलं येतो साहेब, तुम्ही आम्हाला काय देता? मी म्हणलं तुला काय, ते म्हणले मला तुला काय पाहिजे? मी म्हणलं भारत भवनची पुरी भाजी खाऊ घाला म्हणलं सर्व पोरांना. आणि त्याने आम्हाला भारत भवनची पुरी भाजी द्यायचं कबूल केलं आणि त्या भारत भवनची पुरी भाजी खायला मिळते म्हणून दयालसिंग पवार नावाचा उमेदवार उभा राहिला. त्या उमेदवाराला उमेदवारी द्या, दयालसिंग पवार तुम आगे बढो, Congress पक्षाचा विजय असो, अशा घोषणा देत शरद नावाच्या व्यक्तिमत्वाला भेटण्यासाठी आम्ही शिष्टमंडळ घेऊन गेलो.
बलदंड असं व्यक्तिमत्व sharad pawar त्यावेळी 30-32 वर्षाचे होते आणि म्हणून sharad पवारांना भेटायला तिथे गेलो. तुफान गर्दी होती, तिकीट मागणारे त्या लोकांची गर्दी असं होती आणि माझ्यासारख्या लहान पोराला समोर जाण्याची संधी मिळत नव्हती आणि म्हणून माझ्याकडे लक्ष वेधावं म्हणून sharad pawar विजय असो, sharad pawar जिंदाबाद अशा घोषणा दिल्यावर sharad पवारांचं लक्ष वेधलं. अरे तू कुठला आहे, इकडे आ, काय तुला पाहिजे? मी म्हणलं काय नाही, आमच्या त्या उमेदवाराला तिकीट पाहिजे. हे आणि इकडं निवेदन, ते निवेदन दिलं आणि हां जा बाहेर म्हणले, दिलं हाकलून बाहेर. बाहेर आलो, गल्लीतला दुसऱ्या पुढाऱ्याने बोलवून घेतलं, कळलं त्याला की त्या फलाण्या पुढाऱ्याबरोबर हे पोरं गेले म्हणून. गल्लीतल्या दुसऱ्या सुरवशी नावाच्या पुढाऱ्याने बोलवून घेतलं, काय मस्तीला आला काय म्हणले, राजकारण करायला आला काय, पिढ्याने पिढ्या आमच्या घरात राजकारण आहे आणि तो आता त्या नवीन माणसाला तिकीट द्या म्हणून सांगायला गेला. म्हणजे साहेब आमचा काय संबंध नाही राजकारणाचा, तुम्ही बोला, तुमच्याबरोबर येतो. आणि म्हणून त्या गल्लीतल्या सुरवशी नावाच्या पुढाऱ्याबरोबर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जायचा वेळ आला. मी म्हणलं त्यांनी आम्हाला काल भारत भवनची पुरी भाजी दिली आहे, तुम्ही आज आम्हाला जयभवनची बिर्याणी द्या, आमच्या सगळ्या पोरांना जयभवनची बिर्याणी द्या. तेव्हा जयभवनची बिर्याणी सोलापुरात प्रसिद्ध होती आणि म्हणून मी परत पोरं घेऊन त्या अंबादास सुरवशी जिंदाबाद, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, गेलो तिथे. sharad pawar तिथे मुलाखती घेत होते. परत गर्दी, परत तुफान गर्दी असल्यामुळं sharad पवारांचं लक्ष नव्हतं. मला कळलं होतं कालचे परवाच्या लक्षात होतं की घोषणा दिल्या आणि गोंधळ केल्यावर बोलवतात म्हणून. परत गोंधळ, sharad pawar जिंदाबाद, sharad pawar जिंदाबाद म्हणल्यानंतर अरे तू परत आला का म्हणले, तू काल आलता ना परवा? हो आलतो म्हणलं. आता कोणाला घ्यायला आला? आता हे सुरवशीला तिकीट द्या म्हणून सांगायला आला. काल कोणाला तिकीट द्या म्हणून सांगायला आलता? दयालसिंग पवारांना तिकीट द्या म्हणून सांगायला आला. मग का त्यांनी आमचा तिकिटाशी काय संबंध नाही साहेब म्हणला, ते आम्हाला काल पुरी भाजी खाऊ घातले, आज आम्हाला हे बिर्याणी देणार आहे, आमचा तिकिटाशी काय संबंध नाही. आणि म्हणून आम्हाला तिकीट काय द्यायचं कोणाला द्यायचं ते तुमची तुम्ही बघा, पण आम्हाला आज बिर्याणी मिळणार आहे, पुन्हा sharad pawar जिंदाबाद आहे असं म्हणल्याबरोबर sharad pawar खूप हसले आणि आम्ही बाहेर आलो. पुन्हा 5 वर्षांनी हा धंदाच लागला मला, आम्हाला नाद लागला. पुढारी लोक भाव देतात म्हणून कोण बोलवत आहे का, इलेक्शन आलं की कोण बोलवत आहे का म्हणून समोर पुढारीच्या जाऊन उभं राहायचं. आणि मग त्या पुढाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर आम्हाला बोलवलं. ते म्हणाले की बाबा माझं निवेदन शिष्टमंडळ घेऊन जायचं आहे. 5 वर्षानंतर sharad पवारला पुन्हा याच धंदा करण्यासाठी sharad पवारला भेटायला गेलो आणि पुन्हा गल्लीतल्या पुढाऱ्याला तिकीट द्या म्हणून सांगायला गेलो. sharad pawar नावाच्या व्यक्तिमत्वाने 5 वर्षापूर्वी माझी झालेली 2 मिनिटाची भेट त्याने मला ओळखलं, तो manohar sapate का म्हणला.
तू पूर्वी आलता ना म्हणलं एकदा, हो आलतो म्हणलं. आणि manohar sapate एवढं नावच त्यांनी घेतलं आणि पोराने मला डोक्यावर घेतलं आणि बाहेर आणलं. आता तू आम्हाला बोकड दे म्हणले, तुझं नाव घेतलं मंत्र्यांनी. ज्याला मंत्र्यांनी नाव घेतलं तर बोकड द्यायचं. मी म्हणलं थांब, कुणाला तर गटवू आपण आणि कुणाकडून तर बोकड घेऊ आपण. आणि मग परत त्या ज्या पुढाऱ्यासाठी गेलो त्याला म्हणलं आम्हाला बोकडाला पैसे द्या, आमच्या आम्ही मटण करून खातो, आम्हाला बोकडाला पैसे द्या. 5 वर्षानंतरच्या भेटीनंतर शरद नावाच्या व्यक्तिमत्वाने मला ओळखलं आणि दरवर्षी 5 वर्षानंतर येणाऱ्या निवडणुकीला परत एकदा हाच धंदा सुरू करण्याची माझी सवय, पोरं गोळा करणे आणि जाणे आणि कुणाचं तर व्यक्ती शिष्टमंडळ घेऊन जाणे. मी त्या 5 वर्षांचा पुन्हा जाण्याचा धंदा केला आणि त्यावेळी मला शरद नावाच्या व्यक्तिमत्वाने 1985 साली सांगितलं, तू manohar sapate, शरद पवारांनी त्यावेळी भाजपबरोबर पुलप केलं होतं आणि ते म्हणले तुलाच तिकीट देतो आता, तूच उभा राहा. आणि 85 साली साहेब मी शरद पवारांच्या नावानं कॉर्पोरेटर झालो आणि महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकाने निवडून आलो. आणि महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकाने निवडून आलो. त्या दिवसापासून शरद नावापासून कधी फारकत घेतली नाही, निष्ठेला कधी फारकत घेतली नाही. आज जवळपास 8 वेळा महापालिकेला निवडून आलो, महापौर झालो, पक्षाचा अध्यक्ष झालो, पक्षनेता झालो, सगळी पदं भूषवली, पण मी आमदार झालो नाही. आमदार होणं माझं स्वप्न होतं. आमदार होणं म्हणून मला लोक कुसुती भावनेनं जनतेचा आमदार म्हणतात, मला चिडवतात. माझे विरोधक राजकीय म्हणतात जनतेचे आमदार, मला राजकारणामध्ये चिडवतात की जनतेचे आमदार म्हणतात, पण मला आमदार होण्याचं स्वप्न होतं आणि म्हणून ते आमदार होण्याच्या स्वप्नासाठी मी सदैव प्रयत्नशील होतो. आणि असा प्रयत्नशील असताना आज जे तुम्ही अजितदादा आणि sharad pawar वाद बघताय ना, त्या वादाचा मी बळी आहे. महाराष्ट्रातला पहिला अजितदादाचा बळी कोण असेल? माझं 2009 साली 94 साली मी महापौर झालो. पहिल्यांदा अजित पवारांनी माझं तिकीट कापलं आणि मुकेश आजोकर नावाच्या एका नगरसेवकाला दिलं. पद्मश्री पाटील नावाचं व्यक्तिमत्व, राज्याच्या मुख्यमंत्रीपदासाठी इच्छुक असणारं व्यक्तिमत्व माझं शिष्टमंडळ घेऊन गेलं आणि सपाटेंना तिकीट द्या, सपाटेची लोकप्रियता फार चांगली आहे, सपाटेंना तिकीट द्या असं सांगायला गेले. पण शरद पवारांनी, अजितदादांनी मला तिकीट देऊ दिलं नाही. तेव्हा मी अजितदादाची पहिली शिकार मी अजितदादाची, दुसरी शिकार सुमित्रा वहिनींची, अजितदादाच्या मिसेसची. मला तिकीट दिलं, माझं तिकीट काढून महेश गादेकरला दिलं, ए फॉर्म बी फॉर्म दिला नाही.
आणि तिसरी वेळेस माझा ए फॉर्म बी फॉर्म umesh patil म्हणून नावाचं व्यक्तिमत्व त्यांनी ते umesh पाटलाने महेश कोटेला दिलं. असं तिन्ही वेळा माझ्या पासून आमदारकी गेली. मी बंडखोरी केली, अपक्ष उभारलो आणि त्या येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला पाडण्याचं काम केलं. तर पण मी काय आमदार झालो नाही. तुम्ही आज आमदार करायला इच्छुक आहात, या मतदारसंघात भाग्यवान आहात की या मतदारसंघामध्ये आपण ह्या बाळगोपाळांच्या हिताचा विचार करून या शाळेत म्हणजे आज आलात, आपण या ठिकाणी अशा प्रकारची अमूल अशी भेट दिली. या शाळेच्या भेटीला, विकासाला तुमचा हातभार लागतोय. मी आपल्याला एवढंच सांगेल की या आता सध्या शरद पवारांचं एक तुतारीचं वादळ आहे, आघाडीचं वादळ आहे. आघाडीमधून कुठून बी या, हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे, शरद पवारांच्या गटाला हा मतदारसंघ सुटेल असा माझा स्वतःचा दावा आहे. पण नाही सुटला, शिवसेनेकडे गेला, पण आघाडीच्या माध्यमातून कुठून बी या, हा manohar sapate शरद पवारांचा एक चाहता म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला तयार आहे. निश्चितपणानं पवार is a power म्हणून राजकीय जीवनामध्ये काम करतो मित्रांनो. तुमच्या वयात असताना, तुमच्या वयात व्यासपीठासमोर बसत असताना मी ज्या शाळेचा आज अध्यक्ष आहे त्या शाळेचा विद्यार्थी होतो. त्या शाळेत छत्रपती शिवाजी शाळेला आज 65 वर्षे झालीत, त्या शाळेचा मी आज अध्यक्ष आहे. मित्रांनो, स्वप्न ही माणसाला दिशा देतात. आपल्याला स्वप्न पडणं, आपल्याला भावना असणं आणि इच्छा असणं ही अत्यंत काळाची गरज असते. ज्याला स्वप्नच पडत नाही, ज्याला इच्छाच होत नाही, त्याला काय करायचं घेऊन? माणसाला मोठं होण्याचं स्वप्न पडलं पाहिजे. आणि तुम्हाला पडलेलं स्वप्न राजू खरे, तुमच्या नावात खरेपणा आहे, तुमच्या कामात खरेपणा आहे आणि तुमच्या नावातला खरेपणा हा समाजाला दाखवून द्या. या मतदारसंघातल्या कामामध्ये आणि कामाने माणसाची मनं जिंका. या मतदारसंघातले खूप मोठे प्रश्न आहेत. तुम्ही आता बोलता बोलता विषय व्यक्त केला. मी या ठिकाणी सिनियर कॉलेज मागितलं, विद्यापीठामार्फत इथं रिझर्वेशन टाकलं सिनियर कॉलेज, पण सत्ता गेली, मी विरोधातच बसलो, ते रिझर्वेशन इथलं उठवलं, नाही तर इथं सिनियर कॉलेज झालं असतं. सिनियर कॉलेज करण्यासाठी ही जागा घ्यावी आणि इथे एक सिनियर कॉलेज करावं. ग्रामीण भागातल्या मुली 11वी 12वी नंतर पुन्हा शहरात जात नाही, शिकायला पुढं जात नाही. आणि ग्रामीण भागातल्या आणखीनही काही संस्कार आहेत, मुलींना बाहेरगावी शिकायला पाठवायला फार पालक भेतात. मुलींच्या शिक्षणाला आता किती, मुलींचं शिक्षण घेताना किती त्रास आहे आणि मुलींच्या शिक्षणाला किती संरक्षणाची गरज आहे आपण रोज वर्तमानपत्रामधून पाहतो. आणि म्हणून अशा प्रकारचं या पट्ट्यामध्ये एक सिनियर कॉलेज झालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेऊन आम्ही वाटचाल करतो आहोत. या वाटचालीला तुम्ही कदाचित आमदार झाला तर निश्चितपणानं आम्हाला हातभार लागेल. आणि म्हणून खरे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ चलते रहेंगे, तुम्हारे साथ चलते रहेंगे. तुम्ही निश्चितपणे भावी आमदार आज म्हणत असलो तरी सुद्धा पवार is a power बरोबर घ्या. शरद नावाच्या व्यक्तिमत्वाला सोडू नका. महाराष्ट्रात अजितदादांनी शरद पवारांना सोडल्यानंतर काय घडतं ते अजितदादाला कळलं. अजितदादांनी 84 वर्षाच्या माणसाला सांगितलं तुम्ही आता घरात बसा. काकाला सांगितलं तुम्ही घरात बसा. शरद पवारांनी सांगितलं मी 84 वर्षाचा तरुण आहे आणि तू म्हातारा आहे. कर्तृत्व असतं, मोठेपण असतं आणि माणसाला कष्ट, कर्तृत्व आणि नैतिक हे जर जवळ असेल आणि स्वतःची स्वप्न असतील, त्या शरद पवारांच्या व्यक्तिमत्वाला महाराष्ट्राचं स्वप्न पडलंय शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवण्याचं. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवण्याचं स्वप्न आहे शरद पवारांना. आणि म्हणून शरद पवार नावाचं शिक्षण संकुल सोलापुरात चालतंय. माझ्याकडे 500 शिक्षक आहेत आणि शरदचंद्रजी पवार शिक्षण संकुल चालवतो. माझ्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये शरद नावाचा वाटचाल आहे. एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे, एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. या व्यक्तिमत्वाचं आयुष्यभर ऋण व्यक्त करावं ह्या महाराष्ट्रानं. कैलासवासी यशवंतराव चव्हाणापासून शरद पवारांचं मानसपुत्र म्हणून जेव्हा उदय झाला राजकारणात, आणि ते व्यक्तिमत्व तुमच्यासारख्या अनेक तरुणांचा शोध घेत आहे. तुम्हा मुलांना दिलेली भेट या पुढील काळात त्यांची आठवण ठेवत राहू. आपण आपल्या पप्पाला, मम्मीला ज्या दिवशी इलेक्शन असेल त्या दिवशी राजू खरेची आठवण करा, एवढीच विनंती तुम्हा सगळ्यांना करतो. आणि आपल्या पप्पाला, मम्मीला सांगा की राजू खरे खरा माणूस आहे, खऱ्या माणसाला मतदान करा म्हणून अशा प्रकारची विनंती करा. एवढंच आपण मम्मी पप्पाला सांगा, कारण तुम्ही ज्या डेस्कवर बसता आहात, तुम्ही ज्या डेस्कवर बसता आहात त्या डेस्कला बसताना त्यांची आठवण ठेवा. एवढीच विनंती तुम्हा बालमित्रांना, बालमैत्रिणींना करतो, बालचमूंना करतो. तुम्ही सगळेजण या संकुलातून मोठे व्हा. तुम्हालाही स्वप्न पडू द्या, आमदार होण्याचं, खासदार होण्याचं, कलेक्टर होण्याचं. तुम्हा सगळ्यांना अशा प्रकारची स्वप्न पडली पाहिजे. माणसाला स्वप्न असतील. मला हॉटेलचा वेटर होतो तेव्हा मला स्वप्न पडलं हॉटेलचा मालक व्हावं, मी हॉटेलचा मालक झालो. माणसाला स्वप्न पडले की त्याप्रमाणे दिशा मिळते. माणसाला स्वप्न पडली नाही, नाही तर स्वप्न अशी पडतात, ती भेटू दे, हे भेटू दे, ही स्वप्न काही कामाची नाही. स्वप्न पडली पाहिजेत की मी कलेक्टर होणार, मी आमदार होणार, मी फौजदार होणार, मी SP होणार, अशा प्रकारची स्वप्न तुम्हाला पडू द्या. आणि अशा प्रकारची स्वप्न पडणं, जेव्हा जेव्हा या राज्यातली, या देशातली मुलगी या देशाचा कारभार करू शकते. तुम्ही पाहिलं असेल की मुली आता पुरुषाच्या पेक्षा दोन कदम पुढे आहेत. आणखीन काही दिवसांनी आईबापाला नवस करावं लागेल, मला मुलगा नको, मला मुलगी पाहिजे. लक्षात ठेवा, मुलं नको म्हणायची पाळी येईल, मला मुली पाहिजेत. आईबाप आई वडील देवाला नवस करतील. पूर्वी मुलगा होऊ दे म्हणून नवस करत होते, पण भविष्य काळात मुली होऊ द्या म्हणून नवस करतील. मुली ह्या कर्तृत्वान असतात, आई वडिलाच्या प्रती प्रेम करतात आणि समाजाला दिशा देतात आणि अनंत घरामध्ये आनंद निर्माण करतात. तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये आज सुसंस्कृतपणाची भावना वाढीला लागो. तुम्हा सगळ्यांना मोठं होण्याची स्वप्न पडो.